स्वागत आहे मित्रांनो पुन्हा एकदा तुमचं आपल्या लाडक्या All Marathi या चॅनलवर. सध्या नुकतंच आम्ही अजिंठाच्या लेण्या पाहून आलो आणि हा जो तुम्हाला मी दाखवत आहे हा आहे अजिंठ्याचा घाट. महाराष्ट्रात अनेक घाट रस्ते आहेत, त्यापैकी हा एक घाट मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर आवडला तर लाईक करा आणि व्हिडिओ इतरांना शेअर करायला मात्र विसरू नका. याच घाटाचा 4 वर्षापूर्वी मी एक व्हिडिओ टाकला होता, तेव्हा मात्र या घाटाची फार बिकट अवस्था होती, म्हणजेच तेव्हाचा रस्ता खूप खराब होता, परंतु आताचा रस्ता आपल्याला व्यवस्थित दिसत आहे. अजिंठा घाट आणि अजिंठा लेण्या ह्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सोयगाव तालुक्यामध्ये आहेत. हा आपण घाट बघू शकतो, ज्यामध्ये घाट आम्ही आता चढत आहे. अर्थातच अजिंठा लेण्याकडून अजिंठ्याकडे जाताना हा घाट लागतो. घाट उतरल्याच्या नंतर अजिंठा लेण्या आहेत. यानंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी संपूर्ण अजिंठा लेण्यांचा संयुक्त व्हिडिओ मी देणार आहे, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. या घाटातून भरपूर वर्दळ असते, त्यामुळे जेव्हा घाटातून आपण ड्रायव्हिंग करतो तेव्हा खूप सांभाळून करायची, कारण मोठे मोठे लोडिंगचे ट्रक आणि छोट्या कारसुद्धा भरपूर या घाटातून चालत असतात. हा पावसाळ्याचा सीझन असताना घेतलेला हा व्हिडिओ असल्यामुळे सगळीकडे अत्यंत मनमोहक अशी सौंदर्यपूर्ण निसर्गाची किमया आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, अजिंठा लेण्या ह्या एक आपण आश्चर्यच म्हणू एवढ्या सुंदर आहेत, कातळामध्ये कोरलेल्या आहेत आणि म्हणूनच ह्या लेण्या जगभर प्रसिद्ध आहेत. येथे भरपूर पर्यटक विदेशातून सुद्धा इथे येतात, या लेण्याचा अभ्यास करायला येतात, या लेण्या पाहायसाठी येतात आणि युनेस्कोने या लेण्याला जागतिक वारसा स्थळ म्हणून सुद्धा घोषित केलेलं आहे. त्यामुळे तो व्हिडिओ मी लवकरच बनवून अपलोड करणार आहे, आपल्याला तो व्हिडिओसुद्धा पाहता येणार आहे. हा जो घाट आहे या घाटामधून उतारावून येताना प्रत्येक घाटातूनच जे वाहन आहेत ते खूप स्पीडने येतात, त्यामुळे चढताना घाट आपण आपल्या पद्धतीनं आपल्या हुशारीने चढायचा आणि अनेक वेळा असं होते की आपण कितीही व्यवस्थित चालताना समोरचं वाहन आपल्यावर येऊन आदळते. अशा वेळेस बचावात्मक भूमिका घेता आली पाहिजे, एवढाच आपण स्पीड ठेवायला पाहिजे.
हा संपूर्ण घाट तुम्हाला मी दाखवत आहे. अत्यंत निसर्गाचं विलोभनीय दृश्य आणि वळणावळणाचा घाट आपल्याला हा दिसत आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा घाट असलेला आंबेनळीचा घाट त्याचीसुद्धा लिंक दिलेली आहे. आपण त्या घाटालासुद्धा पाहायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन पाहू शकता. त्यानंतर वाई ते महाबळेश्वरचा पसरणीचा घाट त्याचीसुद्धा व्हिडिओमध्ये लिंक दिलेली आहे मी, म्हणजेच डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण त्यासुद्धा घाटाचं विलोभनीय दृश्य आपण पाहू शकता. सप्तशृंगी मातेच्या सप्तशृंगी गडाचा घाट, माहूर गडाचा घाट असे अनेक घाटांचे व्हिडिओ मी बनवलेले आहेत आणि आपल्या या चॅनलवर अपलोड केले. आपण याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन त्या व्हिडिओची आपण आनंद घेऊ शकता त्या व्हिडिओचा. हा इथे व्ह्यू पॉईंट आहे उजव्या बाजूला, परंतु आम्ही न थांबता इथून सरळ पुढे निघालो. आपण जेव्हा जाल तेव्हा एक इथे व्ह्यू पॉईंट खूप छान आहे, तिथे आपण थांबू शकता आणि निसर्गाचा येथील आनंद घेऊ शकता. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना शेअर करा, व्हिडिओखाली कॉमेंट करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला इतरांना शेअर करायला मात्र विसरू नका. पुन्हा लवकरच भेटू अशाच नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.